मी अरुण घोडके, Shivchintan शिवरायांच्या संबंधी शेवटचे लिहिलेले पत्र अठ्ठावीस जानेवारी इसवी सन सोळाशे ऐंशीचे आहे. पोर्तुगालला लिहिलेल्या पत्रात व्हायसरॉय अँतोनियो पाईश the सांद याने शिवरायांच्या योग्यतेचे अचूक मूल्यमापन केले आहे. त्याने लिहिले आहे की शिवरायांनी उत्तरेस दमण आणि खाली गोवा या आमच्या दोन्ही प्रदेशामधील सर्व मुलूख काबीज केला आहे. हिंदुस्थानचा हा ऑटिला, ऑटिला म्हणजे प्रख्यात हूण नेता, च्या चातुर्याची आणि पराक्रमाची स्तुती करावी तितकी थोडीच आहे. हा केवळ बचावाचाच युद्ध खेळतो असे नव्हे, तर चढाईचे युद्ध खेळतो. याची गनिमी कावा पद्धत ही उल्लेखनीय आहे. गेल्या नोव्हेंबर महिन्यात त्याने काही बेटांची तटबंदी करण्याचा हुकूम केला. ही बेटे आमच्या चौलपासून अवघ्या दोन कोसावरती आहेत. मुंबईपासून जरा दूर आहेत. इंग्रजांनी त्या कारणावरून शिवरायांशी युद्ध पुकारण्याचे ठरवले, पण आमच्या सहकार्याची मागणी केली. मी त्यापूर्वी उत्तरेकडील सेनापतीला कळवले की इंग्रजांनी आम्हाला मदतीस बोलवले तर त्यांना सांगावे की आमचा शिवरायांशी शांततेचा करार झालेला आहे, त्यामुळे त्यामुळे आम्हाला त्यांच्याशी युद्ध करता येणार नाही. तथापि मी उत्तरेकडील सेनापतीस इंग्रजांना गुप्त रीतीने दारुगोळ्याची आणि अन्नाची मदत करण्याची व त्याचबरोबर शिवरायांशी कार्यात व्यत्यय न आणण्याची सूचना केली आहे, असे पत्र पोर्तुगीजांचे सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.